आई काय करते?
मी आता कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. मला आवडते ना.
हो, ताजा ताजा कढीपत्ता.
असती पित्ताला चांगली असती, साखरेच्या माणसाला पण चांगली असते, साखर वाढत नाही.
कढीपत्ता हा गुणकारी आहे.
कढीपत्ता औषधी का आहे. ताजा ताजा कढीपत्ता आणलाय आता. आता आपण ह्याला धुयाचा स्वच्छ एक दोनदा आणि मग आपण बनवूया चटणी. काय काय घेतले चटणीला दाखवते तुम्हाला. सगळी अशी काढून घ्यायची, मग आपण स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही सगळी अशी काढून घेऊया आपण देठ ह्याची. अशी सगळी पानं वरबडून छान धुवून घ्यायची. हे बघा पूर्ण आपण कढीपत्त्याची सगळी अशी ही काढून घेतली. आता आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊया. आपण ही कढीपत्त्याची पानं पूर्ण स्वच्छ धुवून घेतलीत आता. आणि एवढी कोथिंबीर पण घेतली. हे बघा चटणीसाठी मी काय काय घेतले कढीपत्त्याच्या. अर्धी वाटी खोबरं घेतले, एक चमचा तिखट घेतले लाल तिखट, एक चमचा जिरं घेतले, एक दोन चमचे तीळ घेतलेत, चवीसारखं चवीपुरतं मीठ घेतले, एक चमचा हळद घेतली आणि ही अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. एवढा लसूण घेतला दहा बारा पाकळ्या सोलून लसणा कढई ठेवली आहे चुलीवर पूर्ण. आता आपण ह्याच्यात भाजून घेऊया सगळं. हे बघा खोबरं थोडं भाजून घेतलेले, शेंगदाणे, हे तीळ भाजून घेतलेली, चटणी लाल तिखट, जिरे चमचा भर, हळद एक चमचा, चवीपुरतं मीठ. बघा पूर्ण आपण आता ही कढीपत्त्याची पानं भाजून घेऊया. छान भाजायची म्हणजे चटणी चटणी छान होती. थोडंसं तेल टाकायचं म्हणजे चांगली चरचरीत भाजते ती पानं. कोथिंबीर पण यात टाकूया आपण. आता थोडं तेल टाकूया पानं भाजायला. एक दोन चमचे तेल टाकायचे बारके बारके, म्हणजे ते पानं भाजायचं ते. आपली पानं भाजलेत, आता आपण खाली उतरून घेऊया. पानं आपण थंड करून घेऊया आता. बघा पूर्ण आपली कढीपत्त्याची पानं थंड झालीत. आपण आता चटणी करूया. बघा कशी कुरकुरीत झाली हे बघा, अशी कुरकुरीत झाली की याची चटणी करायला. चला आपण आता हे लसूण तेलातनं काढलेलं गरम घालूया. हे बघा आपली पानं घालूया आता ह्याच्यात कढीपत्त्याची. चला आपण आता मिक्सरला फिरवून काढूया चटणी ही. बघा पूर्ण कढीपत्त्याची चटणी आपली झाली आहे. कढीपत्ता आरोग्यासाठी चांगला असतो, केस गळत नाहीत, रोज जेवणाबरोबर खाल्ली तरी चालती. बघा आता तयार झाली आपली चटणी, छान झाली का नाही बघा. माझी रेसिपी आवडली असली तुम्हाला चटणीची कढीपत्त्याच्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.